महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी Kolhapur आत शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू आहे. शिक्षकांनी शनिवारी मुंडण करून शासनाचा निषेध केला. मागण्या लवकर मान्य झाल्या नाहीत तर श्रावण सोमवारी भजन कीर्तन करून शासनाचा निषेध केला जाणार असल्याचं समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी सांगितलं.
शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे विना अनुदानित शाळांना 20% वाढीव अनुदान मिळावं, जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा, यासह शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी राज्य विना अनुदानित कायम कृती समितीच्या वतीनं Kolhapur आतील शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धरणं आंदोलन सुरू आहे. मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिलाय. शासनाचा निषेध करत शनिवारी शिक्षकांनी मुंडन आंदोलन केलं. यावेळी जनार्दन दिंडे, मुकुंद चव्हाण, शिवाजी कुरणे, उत्तम जाधव, जालिंदर कांबळे, विश्वास कांबळे यांच्यासह 13 शिक्षकांनी मुंडन केलं. तसंच श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी भजन कीर्तन करून शासनाचा निषेध केला जाईल, असं उपाध्यक्ष जगदाळे यांनी सांगितलं.